नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा आहे तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, खूप खूप मनापासून तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या काही चार दिवसापूर्वी म्हणजे खूप पाऊस पडल्यामुळे खालच्या म्हणजे शेतकरीच्या शेतकऱ्याच्या कपाशीच्या म्हणजे खालच्या बोंड्या म्हणजे बोंड्या सडायला लागलेल्या आहे. खालच्या बोंड म्हणजे आपल्या इकडे भागामध्ये बोंड म्हणतो आपण कपाशीचे बोंड, काही भागामध्ये का कैऱ्या म्हणतात, काही भागामध्ये म्हणजे काही दुसरा काही म्हणत असन मित्रांनो. तर तुम्हाला म्हणजे खालच्या सर्वात खालच्या पावसामुळे सडायला लागलेला आहे. तुम्ही सगळ्या माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी मित्रांना सांगण्याची व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे तेच आहे मित्रांनो. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग व्हिडिओकडं वळूया मित्रांनो. बघा मित्रांनो, ह्या अशा कैऱ्या म्हणजे बोंड आपले सडायला लागलेले असे, हे पहा बघा, ह्या अशा प्रकारचे आपले बोंड सडतेत मित्रांनो. हे पहा, इथून नाही तर डबल इकडे इथे बिके, हे पहा अशा प्रकारचे बोंड आपले म्हणजे खूप पावसामुळे नुकसान होती, खालचे बोंड बी सडतेत. पहा मित्रांनो, कसे बोंड लागलेले आपल्या कपाशीला अशा प्रकारचे मित्रांनो बघा दिसतेत असे. हे अशा प्रकारचे बोंडाची नुकसान आपली पहा कशी झालेली, खालचे खालचे बोंड म्हणजे असे खूप नुकसान झालेली मित्रांनो. बघा असे प्रकारचे आपल्या कपाशीला पीक मस्त. बघा हे प्लॉट आहे, खूप ऊन पडलं. बघा अशा प्रकारची आपली कपाशीचा प्लॉट आहे हो. हे दिसतोय सगळा आपला प्लॉट आहे मित्रांनो, बंदा ए टू झेड सर सारखा बंदा मित्रांनो. बघा कसा नाही वाटला कसा नाही सांगा. डबल आपले म्हणजे लागल्या कापूस फुटायला. आता आता ऊन खूप ऊन पडलं की कापूस वा आपला म्हणजे सगळा फुटणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचा आपला ह्या अशा प्रकारची खूप नुकसान होती आणि सडतेत आपले असे शेतकऱ्याच्या कपाशीचे बोंड. काही असा मस्त कापूस बी लागला फुटायला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. बघा बघा मित्रांनो, अशा प्रकारची आपली कपाशीची खूप नुकसान होती. आणि मस्त प्लॉट बघा कसा आहे हो, सगळा मस्त प्लॉट चांगला आहे. आणि आपल्या कैऱ्या बी लागलेल्या आहे कपाशीला मित्रांनो. बघा अशा प्रकारचा आपला प्लॉट आहे हो. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही लाईक करा आणि नवीन व्हिडिओ बघत असेल तर त्याला सबस्क्राईब करा आणि कसा कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा कसा वाटला कसा नाही, आणि लाईक करा. जय जवान जय किसान मित्रांनो, धन्यवाद.